रयत शिक्षण संस्थेचे लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी उन्हाळी संस्कार शिबिर. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरीमध्ये दिनांक सोळा एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीत इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी विद्यार्थिनींसाठी मोफत उन्हाळी संस्कार शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिराचा उद्घाटन सोहळा आज विद्यालयामध्ये संपन्न झाला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापिका सूर्यवंशी मॅडम यांनी केले. विद्यालयाच्या एन एम एम एसमध्ये काव्या मुद्राळे आणि डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत गायत्री हुपरे यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा उपस्थित तळगदे गावचे लोकनियुक्त सरपंच पोळ साहेब, नीलावती शेटे माई, नगरसेविका लक्ष्मी राजेंद्र साळुंखे वहिनी या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यालयातील सहाय्यक शिक्षक स्वामी सर यांनी कर्मवीर अण्णा आणि रयत माऊली यांच्या कार्याचा जीवनपट सादर केला. विद्यालयामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनींचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. शिबिरामध्ये रयत शिक्षण संस्थेची ओळख, वाचन चळवळ, योगा प्रात्यक्षिके, पारंपरिक खेळ व मैदानी खेळ, संगीत व गायन संस्कार, तबला वादन, इतर वाद्यवादन प्रशिक्षण, फनी गेम्स, चित्रकला, मातीकला व शिल्पकला, कागदकाम, नृत्यनाट्य, अभिनयन कार्यशाळा, यूट्यूबवरील विद्यालयाची माहितीपट, कथाकथन, झांज लेझिम, मर्दानी खेळ, कवायत संचालन, दांडिया, सांस्कृतिक कार्यक्रम, फॅशन शो, केशरचना, मेहंदी रेखाटन, मुलींना शिक्षण दिले. शेवटी पाटील एस एम यांनी आभार मानले. या प्रसंगी हुपरी पंचक्रोशीतील प्रतिष्ठित मान्यवर, विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती इंग्रोळे मॅडम व सर्व शिक्षक उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.